नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव कुठल्या बाजार, बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती रुपये दर मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनेलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव सोयाबीन बाजारभाव व इतर बाजारभाव तसेच शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करा जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पहिली बाजार समिती आहे जळगाव आवक आवकाली चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे ऐंशी रुपये यापुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवाकाले आहे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे एक रुपये जास्तीत जास्त मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दरमिळाला चार हजार सव्वीस रुपये यापुढील बाजार समित्या माजलगाव आवाकाली आहे दोन हजार तीनशे दोन क्विंटलची कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त दरमिळाला आहे चार हजार दोनशे बेचाळीस रुपये तर सर्वसाधारण मिळाला चार हजार शंभर रुपये यापुढील बाजार समित्या चंद्रपूर आवाकाली आहे दोनशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी दर मिळायला तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळायला चार हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये यापुढील बाजार समित्या पाचोरा आवकाले एक हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर मिळायला दोन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळालेला तीन हजार पाचशे अकरा रुपये यापुढील बाजार समिती आहे सिल्लोळ आवकाल आहे सदोतीस क्विंटलची कमीत कमी दर मिळायला तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाले चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल यापुढील बाजार समित्या तुळजापूर आवकाली आहे दोन हजार चारशे क्विंटलची कमीत कमी दरमिला आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये तर जास्तीत जास्त दरम्याला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळालाय चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल या पुढील बाजार समित्या मानोरा आवकाला आहे नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये तर जास्तीत जास्त दरमिळाला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सत्याऐंशी रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवायला विसरू नका जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येणार व्हिडिओच्या आखरीला शेतकरी बंधूंना तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समितीचे भाव कवर करूया तसेच तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळतो आहे हे देखील कमेंटमध्ये दे सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवायची कृपा करा व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेलायकनला क्लिक करून ऑलवर सेट करा चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद